तर इथे ओवा घेतलेला आहे मी आणि ओवा हा पोटासाठी अतिशय गुणकारी असतो. तर प्रत्येक आपण जेवण झालं की थोडं ओवा किंवा सोप खात असतो आणि खूपदा असं होते की ओवा तिखट असल्यामुळे आपण तो खाऊ शकत नाही, अगदी थोडासा खाल्ला जातो किंवा सोपच खाल्ला जाते कारण ओवा तिखट असतो. पण पानदानात तुम्ही जेव्हा ओवा ठेवता आणि तो जर अशा पद्धतीने तयार करून घेतला तर तिखट पण लागणार नाही, म्हणजे तिखट एकदम जाणार नाही, पण एकदम खाल्ल्यावर जे ठसका लागतो तसं होणार नाही. तर इथे पहा ओवा घेतलेला आहे आणि त्याला ना मी 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि असं जो वरती असा तरंगतो ना जेव्हा तो ओवा, तर तो वरती तरंगलेला ओवा आपल्याला हळूहळू हळूहळू करत काढायचा आहे, जेणेकरून त्याची जी माती आहे ती खाली राहील त्यात. कारण बरेचदा ओवा आणि सोपेमध्ये असं राहतं की आपण खाताना एकदम आपल्याला खडा लागतो किंवा काही, तर तसं लागणार नाही. आणि वरचा वरचा ओवा असा छान असा काढून घ्यायचा पहिले एका ताटामध्ये आणि खाली खाली बसलेला पुन्हा एकदा असं त्याला मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा मग वरवर जो येतो ना बस तोच घ्यायचा आपल्याला. आणि इथे सर्व असा ओवा मी काढून घेते. आणि अशी पद्धत वापरून जर तुम्ही पानदानात ओवा ठेवला, सोपेबरोबर ओवा जर ठेवला तर बिलकुल 50% तरी याचा तिखटपणा कमी होतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा हे, आणि भरपूर जण करत पण असतील. तर इथे पहा सर्व ओवा मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आणि आता हा ओवा आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावरती असा छान त्याला सुकत ठेवायचा आहे. तुम्ही घरात ठेवला फॅनखाली तरीही चालेल किंवा बाहेर तुम्ही बाल्कनीमध्ये ठेवला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आणि पूर्ण पसरवून घ्यायचा.
आता ओवा पसरून झाला की लगेचच 3-4 तासात तुम्ही हा ओवा आहे ना हा सुकून जातो. बाहेर ठेवला उन्हात तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही, किंवा घरात वाळू घातला तरीही चालेल. तर इथे पहा ओवा पूर्ण सुकून गेलेला आहे, थोडासा ओलसर तर राहतोच तो आतून. आता याला काय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. तर जाड बुडाची अशी कढई घ्यायची आपल्याला, जाड कढई घ्यायची आहे, पातळ घ्यायची नाही, नाहीतर लगेच लागून येईल. तर जाड अशी कढई घ्यायची आणि गरम झालं की ओवा टाकायचा आणि असा मंद आचेवर त्याला एक 20 ते 25 मिनिट तरी मंद आचेवर छान त्याला भाजून घ्यायचा आहे. लगेचच काढायचा नाही आहे, मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे, तरच तो चांगला लागतो आणि जळत पण नाही. आणि एक काम करायचं आहे की जेव्हा तुम्ही भाजता तेव्हाच यामध्ये ना तीळ टाकायची आहे. आता तीळ किती टाकायची, तर आता माझ्याकडे 200 ग्राम ओवा घेतलेला होता मी, तर याला मी जवळपास 1 वाटी जी छोटी असते आपण वरणाची घेतो, किंवा 2 मुठा, 1.5 ते 2 मुठा असं तुम्ही तीळ घ्या आणि तीळ पण त्याच्याचबरोबर भाजून घ्यायची आहे. दोन्ही मिक्स करून घ्यायचं आणि एकत्रित करूनच छान तीळ भाजून घ्यायची. अशा प्रकारे मस्त ओवा हा भाजून घ्यायचा, छान फुटतो हा ओवा छान असा. तुम्हाला पण आता व्हिडिओमध्ये दिसत नसेल पण मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की असा तडतड उडतो आणि आवाज पण येतो, तर तेव्हा समजायचं की आपला आता ओवा भाजायला सुरुवात झालेली आहे. आणि छान असा मंद आचेवर परतत जायचा त्याला कंटिन्यू. आणि अशा प्रकारे इथे जर तुम्ही ओवा बनवून ठेवला तर बिलकुल तिखट लागणार नाही. आणि आता याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे, एका ताटामध्ये. इथे पहा ओवा पूर्ण मस्त छान भाजून झालेला होता. आता मी गॅस बंद केला. आता याला एका ताटामध्ये काढून घेते आणि एकदम गार होऊ देते. आणि छान गार झाला की मग आपल्याला याला भरायचा आहे एका काचेच्या भरणीमध्ये. काचेच्या भरणीमध्ये भरला तर काय होतं, भरपूर दिवस टिकतं आणि लवकरच नरम पडत नाही, कारण आता थंडीचे दिवस आहे तर नरम पडणार नाही. त्यामुळे काचेच्या एअरटाईट भरणीमध्ये असं भरा तुम्ही, नक्कीच ओवा टिकेल. पानदानात पण तुम्हाला ठेवायला सोपं होईल आणि खाताना पण तिखट लागणार नाही. आणि कशात जर हा ओवा तुम्हाला टाकायचा असेल तर असा तुम्ही भाजलेला टाकू शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज लाईक करा आणि जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा इझी कुकिंग विथ सुप्रिया.